तारक मंत्राचं जल, तारक मंत्राचं अनुष्ठान कधी करावे, कसे करावे? दत्त जयंतीच्या सामूहिक साप्ताहिक कार्यात अकरा दिवसाचे तारक मंत्राचे जल की त्याने आपल्या घरातील भर प्रचंड विनाश शक्ती असते, वाईट शक्ती असते, निगेटिव्हिटी असते, ती दूर करावी. आजारी व्यक्तीला निरोगी व्यक्ती कशी करावी ह्याचं संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ कुठे मध्ये आधी क्रॉप न करता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. बघा, अनुष्ठान करायला खूप सोपं असतं पण तितकंच अवघडही असतं, कारण महाराजांची सेवा करणं दिसायला सोपी असली तरी कधी कधी महाराज आपली परीक्षा घेत असतात. तर या परीक्षेतून आपला संयम ढळायचा नसतो आणि आपणही खचायचं नसतो. मग छोटी परी छोटी का असेना ती सेवा, पण त्यातूनही महाराज परीक्षा घेत असतात, कारण या सेवेत येणं बी सोपं नसतं आणि या सेवेतून बाहेर पडणं पण सोपं नसतं. तर बरेच ताईंनी मला तारक मंत्राचे अनुष्ठान विचारले आहे. तर तुम्ही एका दिवसाचे करणे सुद्धा चुकीचे नाही असं मी म्हणणार नाही आहे, पण तुम्ही जे काही स्वामी प्रकट दिन काळ असतो किंवा दत्त जयंतीचा काळ असतो, जसं आपण गुरुचरित्र पारायण वाचत असतो तसंच हे अकरा दिवसाचं अनुष्ठान असतं. अकरा दिवसाचं अनुष्ठान म्हणजे काय, आता अजून चोवीस पंचवीस दिवस असतील बघा दत्त जयंती यायला, तर तुम्हाला अकरा दिवस गावतात. त्यातून तुमचे मासिक विटाळ वगैरे तुम्ही सगळं क्रॉप करून तुम्ही जी काही तुम्हाला अकरा दिवस गावतात ते बघा आणि रोजचं अनुष्ठान करा. ही सेवा म्हणजे अगणतीची सेवा आहे, अतिउच्च कोटीची सेवा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तारक मंत्राचं प्रकट दिन कधी झालं हे तुम्हाला माहिती आहे, कारण सारामृत तुम्ही वाचलेलं आहे. बाळाप्पा देवाने तारक मंत्र कशा पद्धतीने महाराजांच्या सांगण्यावरून प्रकट केला आहे, कसं नियमावली केली आहे, महाराजांनी तो प्रकट करून त्यांना कसं लिखित करायला लागलेलं आहे आणि याचं महत्त्वही सांगितलेले आहे. तर तारक मंत्र असा मंत्र आहे की सगळ्या स्वामी महाराजांच्या सगळ्या सेवेतील सगळ्यात श्रेष्ठ मंत्र मानला जाणारा हा तारक मंत्र आहे. तर त्यात असा उल्लेख आहे की अशक्य ही शक्य करतात स्वामी. मग ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या शक्य करण्यासाठी तुम्हाला अकरा दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायला पाहिजे. मग आता तुम्ही कोणत्या प्रसंगात अडकलेला आहात, त्यातून तुम्ही कसे बाहेर पडणार आहात, या यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आता मेन मुद्द्यावर येऊया. बघा, तारक मंत्राचं जल म्हणजेच ह्याला अनुष्ठान म्हणतात कधी, तर आपण अकरा दिवसाचं करत असतो. तो रोज काचेचाच ग्लास घ्यायचा. हो ताई, मी हा ग्लास घेऊ का तो ग्लास घेऊ का, नको, काचेचा ग्लास फार महाग नाही आहे, दहा वीस रुपयाला आपल्या स्टेशनरीमध्ये मिळून जातो. तर काचेचा ग्लास आणा, तो रोज स्वच्छ धुवा, अनुष्ठान करायचं आहे, हे स्वामींच्या समोर ठेवा, अकरा माळी जप करा. त्यानंतर महाराजांना सांगा तुम्ही संकल्पयुक्त करायचं आहे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला संकल्प संकल्प करावा लागणार आहे, तुमचे प्रश्न आहेत ते महाराजांना सांगावे लागणार आहेत. संकल्प कसा करायचा बऱ्याच जणांना माहीत असतो, पण थोडक्यात सांगते. आपलं नाव सांगायचं, आचमन करायचं, डावी उजवी नाकपुडी हे करून आचमन करा, त्यानंतर संकल्प करा, मी पूनम विजय चव्हाण कश्यप गोत्राचे असून माझा हा प्रॉब्लेम आहे, स्वामी समर्थ महाराज मी यासाठी तारक मंत्राचे अकरा दिवसाचे अनुष्ठान करणार आहे, त्या अनुष्ठानामध्ये माझी सगळी इच्छा पूर्ण होऊ द्या, हे महाराजांना तुम्ही सांगायचं असतं. कारण कुठलीही पण डायरेक्ट सेवेला कधीही बसायचं नाही आहे. सेवेच्या आधी कुठलीही सेवा सिद्ध केल्याशिवाय, संकल्प केल्याशिवाय महाराज आपल्याला त्या सेवेची फलश्रुती देत नाही आहेत.
मग हे महाराजांच्यापर्यंत पोचवायचं काम आपणच करत असतो आणि महाराजांची ती सेवा किंवा फलश्रुती घेण्याचं कामही आपणच करत असतो. मग हे तारक मंत्र सांगायला सोपे आहे, करायला सोपे आहे, पण अनुष्ठानची पण नियमावली आहे. आपल्या अंगावर काळं वस्त्र नसावं, कपाळाला टिकली असावी महिला असेल, हातात बांगड्या असाव्या, साडी नेसत असाल तर डोक्यावर पदर घेऊन बसा सेवेला, मुली असाल तर ओढणी घ्या, पुरुष असाल तर डोक्यावर टोपी घाला. ज्या ज्या गोष्टी असतात अनुष्ठान करताना संयम ठेवून शांत भावनेने, शांत चित्ते चित्तेने, कारण ही सेवा आपण स्वतःसाठी करत नसतो तर कुटुंबासाठी करत असतो. मग प्रत्येक गोष्टीचं नियमावली करा. बघा, सकाळी तुम्ही जर अनुष्ठान केले तर ह्यातलं पाणी सगळ्यांना द्या, स्वतः एकट्या प्राशन करू नका. तुमच्या घरात दहा बारा व्यक्ती आहेत, प्रत्येकाच्या मुखात हे पाणी गेलं पाहिजे. मग तुम्ही तू कुठलीही इच्छा म्हणा ते महाराज करतातच पूर्ण, कर अशक्य असं महाराजांना काहीच नाहीये. करतात स्वामी. अकरा वेळा तुम्ही उजवा हात ठेवायचा, ह्याच्या खाली पाट घ्या किंवा असं काहीतरी कपडा घ्या, त्याच्यावर हा ग्लास ठेवा, उजवा हात म्हणजे आता हे पहा असं ठेवा खाली आणि उजवा हात असं समोर ठेवा, त्यातलं मधलं बोट ह्यामध्ये पाण्यात गेलं पाहिजे आणि बाकीची चार बोटं पूर्ण पेल्यावर आली पाहिजेत. तुमचं लक्ष महाराजांच्याकडे असले पाहिजे, तुमची नजर महाराजांच्याकडे असली पाहिजे. आणि तारक मंत्र सगळ्यांच्या पाठ आहे, लहानांच्यापर्यंत आहे. ज्या आजी आजोबांना काही न वाचता येणाऱ्या महिलांना त्यांना वाचता येत नाही, त्यांनी मोबाईलवर लावा आणि शांत चित्तेने महाराजांच्याकडे नजरेवर नजर द्या आणि ते फक्त तुमच्या कानातून जसं की तुम्ही पठण करताय असं तुम्हाला वाटलं पाहिजे असं म्हणा आणि वाचता येणाऱ्यांनो सलग करा. श्री स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून आपण सेवा करत असतो. संकल्प केल्यानंतर सुद्धा म्हणा आणि तारक मंत्राचे पठण करायला चालू करा. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड बळ स्वामी पाठीशी रे, अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे या पद्धतीने आपण म्हटलं. हे झाल्यानंतर तुम्ही एक दहा मिनिटाच्या आत हे पाणी सगळ्यांना दिलं पाहिजे. जी व्यक्ती सकाळी जर गेलं तुम्हाला करायला उशीर झाला तर त्यावेळेस काय करायचं, तुम्ही प्यायच्या पाण्यामध्ये माठात किंवा पिंपात किंवा एका बॉटलमध्ये फ्रीजला ठेवून द्या. ती व्यक्ती आल्यानंतर द्या, नाही तर भाजीत वगैरे ते पाणी टाका. हे ना आपल्या घरातील सगळ्या लोकांचं संरक्षण होणार आहे. जे कोणी वाईट आपल्यावर डोळं ठेवून असतं किंवा वाईट बघा, बाहेरच्या लोकांना आपली प्रगती बघवत नसते. बाहेरचे म्हणजे पाक बाहेरचे नसतात, आसपासचे आपले नातलगच असतात, त्यांना अजिबात आपली प्रगती बघवत नाही आहे. त्यांचं काही ना काहीतरी निगेटिव्ह बोलणं असतं, ते आपल्याला लागू राहतं आणि त्यातूनच आपलं वाईट व्हायला चालू होतं. त्यांची निगेटिव्हिटी आपल्या घरात येत असती, ती निगेटिव्हिटीने जी लोकं आपल्या घरात येतात तिथं थोडी सोडून जातात, त्यामुळे मग आपल्या घरात कर्कशा चालू असतो. मग ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण हे अनुष्ठान करणार आहोत. हे अनुष्ठान तुम्ही वेळ सोडू नका. आजपासून व्हिडिओ कधी बघताय त्या दिवसापासून चालू करा. अकरापेक्षा जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नसतो. त्यामुळे कमेंट करणाऱ्याच्या अगोदरच अनुष्ठान करतो ते व्यवस्थित पार पाडण्यासाठी तुम्ही तुमचं मन तन सगळं महाराजांच्या पुढे शांत ठेवा. महाराजांना आज्ञा करा, हे अनुष्ठान माझे एकाग्र चित्तेने होऊ दे, माझे मन माझे शरीर तुमच्या समोर आहे, फक्त तुमच्याकडेच लक्ष असू दे, सैरावैरा कुठं न जाता ते फक्त तारक मंत्रावरच स्मितमय असू दे, ते जेणेकरून माझे अनुष्ठान माझ्या फॅमिलीसाठी मी करणार आहे त्याची पूर्ण त्यामध्ये ती सेवा उतरली पाहिजे. ह्यासाठी तुम्हाला जितकं काटेकोरपणे करता येईल तेवढे करा. सांगण्याचा हेतू स्पष्ट समजून घ्या. जेवढं शब्द असतात शब्दाने व्हिडिओचे खूप मोठा होतो, त्यामुळे थोडक्यात सांगते, ते तुम्ही फक्त माझे सेवेकरी बंधू भगिनींनो समजून घेत जावा. आणि मला जे सांगायचं हे तुम्हाला लक्षात येत असेल की किती उच्च कोटीच्या सेवा आहेत तारक मंत्र, किती गणतीचा आहे हा तारक मंत्र आणि या सेवेचे अनुष्ठान अकरा दिवसाचे किंवा त्याच्यापेक्षा जास्त करत का आहोत किंवा जास्त झाल्याने काय होतं तर खूपच सेवा तुमची जास्त प्रज्वलित होते, महाराजांच्यापर्यंत पोहोचते आणि हे अकरापेक्षा जास्त अनुष्ठान आपल्या घरासाठी खूप सुखमय असते. म्हणून हे अनुष्ठान करा आणि घरातील वाईट शक्तीपासून, वाईट वेळेपासून, वाईट घटनापासून, वेगवेगळ्या प्रकारचा काही त्रास असेल कुठलाही असो ह्यापासून तुम्ही अलिप्त राहा. महाराजांना अशक्य असं काही नाही आणि शक्यच करतात या तारक मंत्राने. कारण तारक मंत्र कुठल्या सेवेकरीला सांगायला नको की हा काय मंत्र आहे आणि या मंत्राचा प्रभाव काय आहे. तर तुम्ही हा व्हिडिओचा थंबनेल बघूनच व्हिडिओ पाहतात हेही मला माहिती आहे, कारण तारक मंत्राची माहिती आपण प्रत्येक पदोपदी ऐकत असतो, कारण आपल्याला माहिती आहे हा तारक मंत्र आपल्यासाठी काय देऊन जाणार आहे. तर तुमच्यासाठी सुखाचे सुखमय धक्के देऊन जाणार आहे, तुमच्यासाठी साक्षात महाराज तिथे येणार आहेत, महाराज तुम्हाला त्या जलला स्पर्श करून जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही हे सेवा न चुकवता पूर्ण करणार अशा आशा बाळगते. सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी समर्थ. तुमचे अनुष्ठान.